प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या पाच मार्चच्या भागामध्ये सईला आता तपासणी अधिकारी तपासणी करण्यासाठी सईची आलेली असताना इकडे आता सावनीचं सगळं बिंग फुटणार असतं आणि त्याच वेळेला केअरटेकर बनवून आणलेल्या मुक्ताला इकडे आता सावनी ठेवायला तयार नसते कामावरती आणि त्याच वेळेला तपासणी अधिकारी येण्यावरती सईला स्वतः मॅगी करताना बघून त्यांना सुद्धा धक्का बसतो आणि सईने आपल्या मुक्ताईला ओळखत तिला कशी गच्च मिठी मारले, सावनीच्या डोळ्यामध्ये धूळ चारून आता मुक्ता या घरामध्ये कशी आले सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहू. सई स्कूलला जायला निघालेली असते, सावनी तिच्या वेण्या घालत असते. सई सांगत असते, अगं सावकाश ना, तू किती केस माझे ओढतेस आणि नीट घाल ना वेण्या. यावरती आता इकडे सईला सावनी सांगते, तू काय फॅशन शोला चाललेस का, अशी वेणी तशी वेणी, हे बघ मला जशी जमेल तशी घालेल, स्कूलमध्येच चाललेस ना, तर काय चाललंय तुझं फॅशन शो सारखं. यावरती सई म्हणते, फॅशन शो नाही पण मला घट्ट वेण्या लागतात, मला व्यवस्थित वेण्या लागतात, तुला नाही जमत आहे. सावनी म्हणते, मी जसं घालून घेते तशा घालून घे. असं म्हटल्यावरती आता इकडे कोमल येते आणि कोमल म्हणते, सई माऊ दे इकडे, मी तुझ्या वेण्या घालते. सई म्हणते, काही गरज नाहीये आणि तसेच केस घेऊन सई आता आत निघून जाते. त्यावरती आता इकडे चिडलेली सावनी म्हणते, बघितलंस बघितलंस तुझं तरी ऐकलं का तिने, म्हणजे तिला ना स्वतःच म्हणणं खरं करायची लागले सवय. मुक्ताने तिला आता डोक्यावरती चढवून ठेवलेलं आहे म्हणून तिची आगावगिरी जास्त वाढली. मी वेण्या घालते तर नको, तिची नाटकं बघ किती, असं म्हणत सावनी चिडलेली असते. तोपर्यंत कोमल म्हणते, हो मी बघते. आणि मग कोमल आता स्कूलमध्ये निघालेल्या सईसाठी दूध गरम करायला निघते. तोपर्यंत तिकडे आता मिहीर येतो. त्यावरती सावनीची बडबड बडबड चालूच असते आणि सावनी सांगत असते, तुझ्या त्या दादूसला इतके पैसे कमवतो, काय प्रॉब्लेम काय आहे ग त्याला, म्हणजे माझे बँक अकाउंट फ्रीज करून टाकलात, त्याची मुलगी माझ्याकडे असते, तिचं खाणं तिचं पिणं तिचं ट्युशन स्कूलची फी हे सगळं सगळं करताना मला पैसे नाही का लागत, मग त्याने माझं बँक अकाउंट कसं फ्रीज केलं, असं म्हणत ती कोमलच्या अंगावरती ओरडत असताना तिकडे मागे मिहीर येऊन थांबतो. काय चाललंय सकाळी सकाळी तमाशा? मग कोमल तिकडून निघून जाते आणि मग इकडे आता सावनी सांगायला लागते, तमाशा काय तमाशा, तुझ्या सागर दादूसने काय केलंय माहितीये का तुला, त्यांनी या सगळ्यामध्ये माझे बँक अकाउंट फ्रीज केलेत, काय झालं, इतका पैसा ठेवणार आहे कुठे तो? यावरती आता इकडे मिहीर सांगायला लागतो, का ग तू ह्याच्या आधी ठरलं होतं ना की कस्टडी द्यायची म्हणून, म्हणजे तू जर का दोघा मुलांची कस्टडी दिली तर तुला महिन्याला पाच किंवा दहा लाख रुपये मिळणार होते, पण तू तसं केलं नाहीस, मग तो पैसे का देईल? यावरती सावनी म्हणते, मग ज्या वेळेला आदित्य माझ्याकडे होता त्यावेळेला सुद्धा तो मला पैसे द्यायचा ना, मग आता सई यायच्या ह्याने पैसे द्यावे ना. यावरती आता इकडे मिहीर म्हणतो, कसं आहे ना तुझं, तू अजूनही किती दिवस साग सागर दादूसच्या जीवावर जगणार आहेस ग, म्हणजे कोमलचं बघ, कोमल तर इतक्या लाडाकोडात वाढले. यावरती आता इकडे सांगायला लागते सावनी, तिचं कौतुक मला सांगू नकोस, सईला ट्युशनला घेऊन जायला लागतं, सईला स्कूलला घेऊन जायला लागतं, कॅबला किती पैसे लागतात तुला माहिती आहे?
यावरती आता इकडे चिडलेला मिहीर म्हणतो, कॅब कशाला करायची, अगं रिक्षा आहे ना, कॅबला इतके पैसे घालवण्यापेक्षा. यावरती आता सावनी म्हणते, कॅबने नको जाऊ, रिक्षेने जाऊ मी. यावरती इकडे आता मिहीर सांगतो, हो कारण कसं आहे, तू आत्ता इकडे हिचं उदाहरण घे, कोमल इतके दिवस कॅब शिवाय गाडीशिवाय कधीही फिरली नाही, पण आत्ता माझ्याशी लग्न झाल्यापासून तिने सागर दादूसकडून एक रुपया नवा घेतला नाही आणि या सगळ्यामध्ये ती स्वतःच स्वतः रिक्षेने चालते. मला प्राऊड आहे या सगळ्यामध्ये तिच्यावरती. यावरती सावनी सांगते, हे तू मला नको सांगूस, तिचं कौतुक मला सांगायची काहीच गरज नाहीये तुला. हे सगळं बोलणं चालू असताना आता इकडे ताबडतोब कोमल येते आणि सई माऊ तू दूध पी बरं, पटकन दूध पी आणि मग स्कूलला जा. त्यावरती आता इकडे सांगायला लागतो मिहीर, सई माऊ तू दूध पी, तोपर्यंत मी पटकन रेडी होतो आणि तुला स्कूलला सोडतो आणि तुला स्कूलला मी नेण्यासाठी सुद्धा येईन असं म्हणत आता इकडे तो फोन करतो आणि त्याचं काम उरकत असताना इकडे सागरचा त्याला कॉल येतो. सागर म्हणतो, हे बघ मी जे काही बोलतोय ना ते सावनीला अजिबात कळू देऊ नको असं म्हणत तो आता आपला प्लॅन म्हणजे मुक्ता कशी केअरटेकर बनून तिकडे येणार आहे किंवा मुक्ता या सगळ्यामध्ये नक्की काय करणार आहे आणि तिकडे केअरटेकरचं कसं मॅनेज करायचं ते बघ. आणि तो म्हणतो, मी सावनीचे सगळे बँक अकाउंट जरी फ्रीज केले असले तरी सई माझी जबाबदारी आहे. सईचं स्कूलचं जाणं, सईचं ट्युशन, सईचे बाकी सगळे एक्सपेन्स आहेत ना ते पैसे मी तुला पाठवणार. यावरती आता इकडे मिहीर सांगायला लागतो, नाही नाही दादूस, अरे त्याची काय गरज आहे, सईचे पैसे देण्याची खरंच काही गरज नाहीये असं म्हटल्यावरती सागर म्हणतो, तसं कसं, ते माझं कर्तव्य आहे, मी फक्त या सगळ्यामध्ये तिला धडा शिकवण्यासाठी हे सगळं केलेलं आहे, तिला धडा शिकवणं हे खूप गरजेचं होतं असं मला वाटतंय आणि म्हणून म्हणून या सगळ्यामध्ये आता मी हा पाऊल उचललेला आहे असं म्हटल्यावरती आता इकडे मिहीर म्हणतो, दादूस अरे सई माझी सुद्धा कोणी लागते ना. यावरती आता इकडे सागर म्हणतो, खरं सांगू का तर या सगळ्यामध्ये तुम्हाला दोघांना खूप त्रास होतोय, तुम्ही दोघं जण नवीन लग्न झालेलं, तुमची प्रायव्हसी हे होते. यावरती मिहीर म्हणतो, नाही दादूस तसं काही नाहीये. सागर म्हणतो, बघ तेवढं तुम्ही करता ना त्यासाठी खरं तर मी तुमचे आभार मानले पाहिजेत, म्हणजे इतकं सगळं असताना तुम्ही माझ्या सई माऊला या सगळ्यामध्ये जपताय आणि सई माऊ तुमच्याशिवाय दुसरं कुठे सेफ असूच शकत नाहीये ही गोष्ट मला माहिती आहे आणि म्हणून म्हणून या सगळ्यामध्ये तुमचे जितके आभार मानू तितके कमी आहेत असं म्हटल्यावरती आता इकडे मिहीर म्हणतो, हे बघ तू आभार वगैरे काही मानू नकोस, सई आम्हाला आमचीच वाटते. यावर सागर म्हणतो, तो तुझा मोठेपणा आहे, पण मी या सगळ्यामध्ये तुम्हाला आता मदत करण्यासाठी एक केअरटेकर पाठवतोय, तुला कळलं ना मला काय म्हणायचं आहे ते. आणि कोमलला पण या सगळ्यामध्ये त्रास नको, कोमलला सुद्धा या गोष्टी काही इतक्या मॅनेज होत नाहीयेत. यावरती मग आता सांगायला लागतो इकडे मिहीर, ठीक आहे दादूस तुझ्या मनाप्रमाणे, पण सईची बिलकुल चिंता करू नकोस, सई इकडे बिलकुल सेफ आहे असं म्हणत मिहीर आणि सागर हे दोघं जण बोलत असतात आणि सागर मिहीरला सईचे जे एक्सपेन्स असतात ते पैसे आणि त्याचप्रमाणे मुक्ताच्या प्लॅनबद्दलचं सगळं सगळं सांगतो आणि त्यानंतर मिहीर पूर्णपणे निर्धास्त होतो. सागरने सांगितलेला प्लॅन त्याला सुद्धा पटतो. आता सागर मिहीर सोबत फोनवरती बोलतो, सगळा प्लॅन त्याला समजावून सांगतो आणि सागर मग आपल्या कुटुंबाकडे पाहतो आणि तो सांगतोय, बघा माझं काम मी पूर्ण केले, आता तुमचं काम बाकी आहे, तुम्ही सगळ्यांनी तुमचं काम बाकी पूर्ण करा. मग मुक्ता आपल्या मिशनवरती लागते. मुक्ता आता वेश पालटून सईच्या सईला भेटण्यासाठी निघते. इकडे तोपर्यंत आता सई दूध पिते आणि त्यानंतर मिहीर तिला स्कूलमध्ये घेऊन जातो. इकडे सागर सांगायला लागतो, मुक्ता तुम्ही सांगितल्याप्रमाणे माझं काम मी अचूक पार पाडलेलं आहे, आता तुमच्या कामाची तुम्ही लवकरात लवकर सुरुवात करा. मग आता इंद्रा सांग, चल मुक्ता लवकर तयार हो, मी आम्ही सगळे तुला तयार करणार आणि बरोबर सावनीच्या नाकावरती टिचून तिकडे पाठवल्याशिवाय गप्प बसणार नाही, असं म्हणत आता सगळे जण इकडे मुक्ताला तयार करायला निघतात. मुक्ता आता आजीबाईचं रूप घेऊन जायला निघालेली असते. इकडे आता सईचे केस अस्ताव्यस्त, तिला हवेत तसे वेण्या घातलेल्या नसतात आणि तशीच ती स्कूलमधून घरी परत येते. स्कूलमध्ये आल्यावर ती मिहीर सांगायला लागतो, सई माऊ आपण जे काही आणलेत ना कलर वगैरे, ते कलरनी ड्रॉइंग करत बस बरं, तुला आवडतं ना ड्रॉइंग करायला, म्हणून मी तुझ्यासाठी कलर घेऊन आले. असं म्हणत असताना सई म्हणते, ठीक आहे मी ड्रॉइंग करत बसते. मग सई ड्रॉइंग करत बसलेली असतानाच इकडे आता अचानकपणे बेल वाजते. बेल वाजल्यावरती सावनी दार उघडते आणि दार उघडल्यावरती समोर आता वेश बदललेली मुक्ता आलेली असते. मुक्ताला पाहून सावनी आता म्हणायला लागते, तुम्ही तुम्ही इकडे कशा आलात, थांबा थांबा, तुम्ही अशा आत येऊ शकत नाही. यावरती आता इकडे ती सांगायला लागते, टवळे तू हो बाजूला, मला तू नको सांगूस मी कुठे जायचं आणि कुठे नाही. यावरती सावनी म्हणते, काय मला टवळे म्हणताय, मला टवळे म्हणताय, हे बघा निघा इथून तुम्ही. यावरती आहात तरी कोण तुम्ही, डायरेक्ट घरात शिरलात आणि डायरेक्ट घरात शिरून इकडे काय करताय. यावरती आता इकडे सांगायला लागते लगेचच मुक्ता, ही चिमणी, ही चिमणी किती गोड आहे, आणि ती ढेकर देते. यावरती सावनी म्हणते, बघा इथे चिमणी बिमणी कोणी राहत नाहीये, तुम्ही निघा इथून. यावरती सईकडे पाहत ती म्हणते, ही काय चिमणी. यावरती मुक्ता म्हणते, तुम्ही निघा. ती आता पुन्हा एकदा ढेकर देते आणि म्हणते, असा आला मोठा ढेकर आणि मी आहे सईची केअरटेकर. त्यावरती मुक्ता म्हणते, केअरटेकर नाही नाही, आम्हाला या केअरटेकरची काही गरज नाहीये, तुम्ही आत्ताच्या आत्ता इथून निघाल का, इथून निघा, आम्हाला आता कोणीच नको आहे, असं म्हणत ती आता इकडे मुद्दामच तिला जाण्यासाठी सांगत असते. त्यावरती आता इकडे विचार करते मुक्ता, नाही नाही काहीही झालं तरी मला इथून जाता कामा नाही, मला सईची काळजी घेण्यासाठी कायम इकडे राहिलंच पाहिजे. आणि ती सईच्या तोंडावरून हात फिरवते, तुला भूक लागली आहे का ग बाळा? आणि हे वाक्य ऐकल्यावरती सई खूपच भावूक होते. तिला भूक लागलेली असते, पण तिला सावनीने आल्यापासून बिलकुल विचारलेलं नसतं की तुला भूक लागले की काय झालंय की काय झालंय, आणि एकही विचार न करता ती फक्त सईला फक्त ओरडत असते.
त्याच वेळेला तिकडे मिहीर येतो. काय चाललंय, कोण आहेत या बाई? यावरती मग मुक्ता त्याकडे पाहते आणि मी मी सईची केअरटेकर, तुम्हीच मला बोलवली होतीत ना केअरटेकर म्हणून. यावरती आता इकडे सांगायला लागतो, हो हो बरोबर आहे, म्हणजे या घरामध्ये सईची सगळी कामं करण्यासाठी आणि घरात सुद्धा मदत होईल म्हणूनच यांना बोलवण्यात आले. सावनी म्हणते नाही नाही हिची काही गरज नाहीये. यावरती मुक्ता म्हणते अहो असं काय करताय, मी सगळं सगळं काम करते, तुम्हाला काहीही काम करायची गरज नाही पडणार. बघा आता ह्या पोरीला जर का भूक लागली असेल तर पटकन दोन मिनिटात मी तिला काहीतरी खायला बनवून देईन. काय ग चिमणे, तुला भूक लागली का? यावरती मिहीर म्हणतो अच्छा अच्छा तुम्ही का. मिहीरला दादूसचं बोलणं सकाळचं क्लिक होतं आणि आता तो म्हणतो अच्छा तुम्ही आलात का, ठीक आहे तुम्ही सईची काळजी घ्या. यावरती मुक्ता म्हणते काय बनवू तुला, पटकन काहीतरी खाण्यासाठी मी बनवते. असं म्हटल्यावर ती सई खूप भावूक होते. तिला भूक लागलेली असते पण तिची स्वतःची सख्खी आई तिला स्कूलमधून आल्यापासून विचारत पण नसते की तुला काय खायला देऊ, तुला खरंच भूक लागली का बाळा. आणि मग त्यामुळे ती आता भावूक होते. भावूक झालेली सई ताबडतोब मुक्ताला मिठी मारते. मुक्ताला मिठी मारून ती हमसाहुमशी रडायला लागते. त्यानंतर मग आता इकडे सा-, सावनी मिहीरकडे पाहते. मिहीर का हसतोय, नक्की काय झालंय? आणि आता ती सांगते नाही नाही काही गरज नाहीये, आत्ताच्या आत्ता जशा आलात ना तशा तुम्ही निघून जा, काही गरज नाही तुमची या सगळ्यामध्ये इथे थांबण्याची. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ती सांगायला लागते असं काय करताय मॅडम, अहो ठेवून घ्या ना मला, मला सगळं येतं, म्हणजे तुम्ही जे काही काम बोलाल ना ते सगळं काम मी करेन, जेवण बनवेन सगळं, मला पार्लरचं ब्युटी पार्लरचं सुद्धा काम येतं. असं म्हणत ती आता गळीच पडायला लागते की मला ठेवा मला ठेवा. पण या सगळ्यामध्ये सावनी काही तिला ठेवायला तयार नसते. आम्हाला कोणत्याही केअरटेकरची गरज नाहीये, मी सांगितलं ना तुला एकदा, या सगळ्यामध्ये आम्हाला अजिबात तुमची गरज नाही, निघा इथून. असं म्हणत आता इकडे ती तिला पाठवून देण्याचा प्रयत्न करत असते. त्यावेळेला इकडे सांगायला लागते मुक्ता, हे बघा अहो पोरांना अशा प्रेमाची आपुलकीची सवय असते, ती आली की तिला गरम गरम खायला पाहिजे, तुम्ही अजून तिला खायला दिलं नाहीत तर मी बनवून देईन ना. सावनी म्हणते हे बघ माझ्या मुलीला जे खाणं बनवायचं आहे ते मी बनवेन, तू या सगळ्यामध्ये इथे थांबायची काहीच गरज नाहीये. असं म्हणत ती आपल्या हट्टावरती कायम असते. पण मुक्ता विचार करते, मुक्ता मुक्ता काहीतरी कर, काहीतरी कर, कारण काहीही करून तुला इथे टिकून राहणं गरजेचं आहे, काहीतरी चमत्कार घडू दे, ही सावनी मला इथे ठेवू दे. त्यावर ती सावनी मिहीरला म्हणते हे बघ माझ्या मुलीची काळजी घ्यायला मी सक्षम आहे, त्यासाठी मला कोणत्याही केअरटेकरची वगैरे काही गरज नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता इकडे मिहीर म्हणायला लागतो तुमचं काय करायचं ना तुम्ही दोघींनी बघून घ्या. असं म्हणत असताना इकडे ती सांगायला लागते ते काही नाही, मी बघितलेलं आहे, मी ऐकलेलं आहे, तू सागर सोबत फोनवरती बोलत होतास आणि सागरला सांगत होतास, मी तुमचं बोलणं चोरून ऐकलंय. आता मात्र मिहीर गडबडतो, हिने नक्की काय ऐकले. मग मिहीर तिकडून निघून जातो, पण तिने मुद्द्याचं नसतं ऐकलेलं, तिने बाकी एवढंच ऐकलेलं असतं. आणि ती सांगते मी ऐकलंय की तू केअरटेकर पाठवण्याबद्दल नको म्हणत होतास तरी सागरने ही केअरटेकर पाठवले. हा सागरचा डाव आहे. त्याने ह्या केअरटेकरला इथे पाठवून उगाचच या सगळ्यामध्ये मला आता हे करण्याचा प्रयत्न करतोय. हा प्रयत्न मी मात्र काही ऐकून घेणार नाहीये, मी हे सगळं सहन करणार नाही. हिला आत्ताच्या आत्ता इकडून जायला सांग, असं म्हणत चिडलेली सावनी आता या सगळ्यामध्ये तिला घराबाहेर काढत असताना अचानक तपासणी अधिकारी तिकडे येतात आणि त्यावरती मुक्ता सांगायला लागते, तुम्ही कोण आता? इकडे आता सावनी म्हणायला लागते, तुम्ही पण इथे मेडचं काम बघायला आलात का? हे बघा, आम्हाला कुणी मेड वगैरे काही नको आहे. ते म्हणतात, मॅडम काय बोलताय तुम्ही, आम्ही तुम्हाला मेड दिसतोय का? आम्ही मेड वगैरे काही नाही आहोत, आम्ही ना तपासणी अधिकारी आहोत. सई तुमच्याकडे व्यवस्थित आहे का ही तपासणी करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. आता हे म्हटल्यावरती सावनी गडबडते, हा हा या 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 या, बरं झालं तुम्ही आलात ते. सई माऊ ये बरं इकडे. आणि असं म्हटल्यावरती ते सांगतात, सईचं खाणं पिणं, सईचं राहणं हे सगळं व्यवस्थित होतंय ना, हे आम्ही पाहण्यासाठी आलो. मुक्ता विचार करते, मुक्ता मुक्ता कर काहीतरी, ही सावनी या सगळ्यामध्ये तुला बाहेर काढण्याच्या आधी तुला काहीतरी करायलाच पाहिजे, असा विचार मुक्ता करत असते. तोपर्यंत आता ते सांगतात, सई तू इकडे ठीक आहेस ना? यावर ती सावनी म्हणते, ठीक म्हणजे काय, हे माझ्या भावाचं घर आहे, माझ्या भावाच्या घरामध्ये आम्ही राहतो आणि इतकंच नाही, माझ्या भावाची बायको आहे ना ती हिची सख्खी आत्या आहे, त्यामुळे ती कम्फर्टेबली इथे व्यवस्थित असते. आता आम्हाला घरचं खाणं भेटतं, आता आम्ही हॉटेलमध्ये राहत नाही, आता आम्ही पूर्णपणे घरचं खाणं खातो आणि सईमाऊ आमची खुश असते. काय सईमाऊ बोल ना तू, असं म्हटल्यावरती त्या म्हणतात, हा ही गोष्ट तर चांगली आहे, पण सईकडे सांगायला लागते की मला भूक लागलेली आहे, मला भूक लागले, तू मला काहीतरी खायला दे, मी कधीपासून स्कूलमधून आले, तू मला काहीच खायला दिलं नाहीस. तपासणी अधिकारी संशयित नजरेने आता इकडे सावनीकडे पाहायला लागतात आणि सावनीची तनतनते, हो हो मी तिला खायलाच देत होते, पण ह्या आल्यात ना यांच्या गडबडीमध्ये मी इथेच थांबले, असं म्हणत ती सगळा ब्लेम त्या मुक्तावरती टाकते आणि आता ती सईला फरफटत किचनमध्ये घेऊन जाते. किचनमध्ये घेऊन गेल्यावरती ती म्हणते, काय आहे त्यांच्यासमोर तुला बोलायला पाहिजे होतं का की तुला भूक लागले भूक लागले, हे बघ त्यांना जाऊ दे, मी काहीतरी ऑर्डर करते तुला. ऑर्डर करते म्हटल्यावर ती सईला तेवढा धीर नसतो, तिला खूपच भूक लागलेली असते आणि भूक लागल्यामुळे ती विचार करते, ही मला कधी ऑर्डर करणार, ही कधी माझ्यासाठी काहीतरी खायला बनवणार, त्यापेक्षा मीच काहीतरी मॅगी वगैरे करून घेते, असं म्हणत ती आता ओट्याच्या इथे येते. ती आता गॅस चालू करते, गॅस चालू करून पाणी ठेवते जेणेकरून झटपट काहीतरी मॅगी वगैरे करता येईल. तोपर्यंत सावनी सांगते, तुम्ही सईची चिंता करू नका, सगळं सगळं सईच्या मनासारखंच इथे होत आहे आणि या सगळ्यामध्ये आता ती पूर्णपणे खुश आहे. तिची कस्टडी माझ्याकडेच ठेवण्यासाठी मी सगळे प्रयत्न करत आहे, तिचा अभ्यास घेते, तिला स्कूलला सोडते आणि या सगळ्यामध्ये मी तिला कधीही त्रास सुद्धा देत नाही, असं म्हणत ते आता सावनी सांगत असते. त्याच वेळेला मुक्ता विचार करते, मुक्ता कर काहीतरी, ही सावनी आपल्याला इकडून हाकलून द्यायच्याऐवजी आपल्याला इकडे थांबायला पाहिजे. सईची अवस्था बघितलीस ना, कधीपासून स्कूलमधून आले, तिला काही खायला मिळालेलं नाहीये. आणि मग सावनी सांगायला लागते, तुम्ही काय इथे थांबलात, निघा चला इकडून. यावरती आता इकडे मुक्ता सांगते, अहो मॅडम असं काय करताय, आणि मला या सगळ्यामध्ये आता काही झालं तरी सुद्धा इथे नोकरी द्या ना. यावरती आता इकडे सावनी म्हणते, तुम्ही निघा निघा आत्ताच्या आत्ता इथून निघा. तोपर्यंत त्या केअरटेकर कोण आहे म्हणून त्या अधिकारी विचारायला लागतात. अधिकारी म्हणतात, कोण आहेत या बाई? यावरती सावनी सांगायला लागते, काही नाही हो, उगाचच म्हणजे ना इथे नोकरी मागायला आल्यात, पण आम्ही या सगळ्यामध्ये अशा लोकांना का ठेवू, कारण माझ्या सईची मीच व्यवस्थित काळजी घेते ना. जर माझ्या सईची मी काळजी घेते तर या सगळ्यामध्ये मी का बरं यांना ठेवू? यावरती त्या बायका म्हणायला लागतात, ओ बाई तुम्हाला जर का त्या ठेवायला तयार नाहीयेत तर तुम्ही का त्यांच्या मागे लागलायत? यावरती मुक्ता सांगते, अहो नाही हो, मी तिची मस्तपैकी काळजी घेईन, मी अशी काळजी घेईन तिला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. त्या सांगतात, पण त्या म्हणतायत ना की त्या काळजी घेतील म्हणून. सावनी सांगते, मग माझ्या मुलीची मी स्वतः काळजी घ्यायला सक्षम आहे, मला कोणी केअरटेकर नको. आता काळजी दिसत असते कारण मुक्ता आता इकडे बघत असते तर सावनी तिकडे उभी असून आता इकडे सईने पाणी ठेवून त्याच्यामध्ये मॅगीची तयारी केलेली असते. त्यावरती मुक्ता म्हणते, मला ठेवा ना मॅडम, मी काळजी घेईन. सावनी म्हणते, बघितलं, मला हे असे केअरटेकर बिलकुल आवडत नाहीत, माझ्या मुलीची काळजी मीच घेणार ना, हिने काळजी घेण्याची काय गरज पडले? असं म्हणत असतानाच मुक्ता म्हणते, देवी आई काहीतरी चमत्कार कर, चमत्कार कर आणि मला या सगळ्यामध्ये माझ्या सईमाऊच्या सोबत राहू दे, काहीतरी चमत्कार कर. तोपर्यंत सई इकडे मॅगी बनवत असते आणि तिच्या हाताला चटका बसतो, ती एकदम जोरात किंचाळते. मग सगळेजण पाहायला लागतात, काय झालं काय झालं. त्यावरती आता इकडे सगळेजण पाहायला लागल्यावरती सावनी गडबडते, काही नाही काही नाही. त्याच वेळेला आता इकडे लगेचच मुक्ता म्हणते, मॅडम ठेवा ना. सईचा हात भाजल्यावरती सगळेजण धावत तिकडे जातात आणि आता सईला सावनी ओरडते, काय झालं, तुला कशासाठी हे सगळं करायची गरज होती? सई म्हणते, मला भूक लागलेली. त्यावरती सावनी म्हणते, मी तुला सांगितलं ना की मी तुला देते काहीतरी खायला. सई म्हणते, तू म्हटलीस ऑर्डर करते, ऑर्डर करून मला वेळ लागला असता. यावरती सावनी म्हणते, काय, मी तुला म्हटले मी तुला करून देते. त्यावरती सई सांगायला लागते, नाही तू ऑर्डर करणार होतीस, मला तितका वेळ नव्हता म्हणून मी हे सगळं केलं. आता ह्या अधिकाऱ्यांच्या समोर हा सगळा प्रकार समोर आल्यामुळे सावनीचं भांडं फुटतं आणि इथेच मुक्तासाठी खूप मोठा प्लॅटफॉर्म तयार होतो. मुक्ताला या सगळ्यामध्ये आता सावनीला ठेवूनच घ्यावं लागतं, कारण तपासणी अधिकारी समोर असतात आणि त्यांच्यासमोर आता जर का सईची काळजी नीट तिथे घेतली जात नाहीये असं समोर आलं तर खूप मोठा गोंधळ होईल हे तिला माहिती असतं आणि त्यामुळे ती चिडते आणि सावनी व मुक्तावर आता इकडे सईवरती हात उगारते. तोच हात आता इकडे मुक्ता धरते. मुक्ताच्या हात धरण्याच्या पद्धतीवरून, मुक्ताच्या आवेशावरून सावनीला संशय येतो आणि सावनी मुक्ताकडे पाहायला लागते. मुक्ता लगेच तो हात सोडते कारण तिला इथे नोकरी हवी असते. आता सावनी मुक्ताला ओळखेल का की न ओळखता मुक्ता इथे केअरटेकर म्हणून कामाला राहणार हे येणाऱ्या भागातच कळणार.